मित्रांनो, आपण आहोत अंगापूर मैदानामध्ये आणि आजचं आदत हिंदकेसरी मैदान जे झालं त्यामध्ये गुलालाचे मानकरी आज आपण बघणार आहोत. दादा, तुमचा परिचय द्या एकदा.
माझं नाव संदीप म्हात्रे, पनवेल देवीचा पाडा.
हां. वासराचं नाव काय?
वासराचं नाव आम्ही याला शॉटगन बलमा म्हणून बोलतो.
हां हां हे नावामागचं कारण काय? नाव असं का ठेवलं?
हे आम्ही घेतला तर पहिल्यापासून त्याचं नाव हाच होता, त्याच नावाने आम्ही बोलतो.
हां. आजचं मैदानाचं नियोजन कशा प्रकारे झालेलं?
नियोजन आमचा निगडीचा शाहरुख इनामदार, त्याच्याचबरोबर त्याचे दोस्त लोक हे आहेत प्रशांत ड्रायव्हर चिंचनेकर, दिलीप नाना यांच्या ह्याच्याखाली नियोजन होते.
हं, हं, हं. त्यांच्याखाली नियोजन होतं आहे.
हां,
मग आज जेव्हा गटामध्ये गाडी खाली गेली त्यावेळेस कसं नियोजन झालेलं सगळं?
गटामध्ये आम्ही पळालो, थोडाफार हा कमी पळाला, पण सेमीला चांगला पळाला.
हं.
आता
गटामध्ये कोणत्या गटात होती गाडी
दहाव्या गटात 6 नंबर तास, सेमीला 5मध्ये 4 नंबर तास.
आणि सेमीमध्ये? आजचं नियोजन कोणाबरोबर होतं आजचं?
आजचं नियोजन मायणीचा सम्राट ना, मायणीचा सम्राट.
त्याच्यामध्ये काय बघून तुम्ही हे सगळं नियोजन केलेलं आज?
हे शाहरुख इनामदार तोच करते सगळं काय असेल ते.
हं, हं. कोणत्या खांदी चांगलं आहे?
हा दोन्ही खांदी पळते, पण आम्ही सध्या घेतल्यापासून हा तिसरा मैदान असेल, डाव्या खांदीच पळवले आम्ही.
तिसरं मैदान आहे.
हां, दोन्ही मैदानात गटपास झालेला आणि सेमीला मोठ्या गाड्या बसत, त्याच्यामुळे आम्ही थोड्याफार मार खातो.
मग आधीचे जे दोन मैदान झाले, आजच्या गुलालाचं महत्त्व काय?
आजचा गुलाल आम्हाला लय महत्त्वाचा आहे.
हां
पहिलाच गुलाल आणि हा हिंदकेसरीचा मान भेटते वासराला आम्हाला, चांगला आहे.
हां. आजचा विजयाचे श्रेय तुम्ही कोणाला द्याल?
हे सर्व याचे हे मामा मित्र परिवार याचं देखभाल करणार आमचं कुठं आहेत? हा शाहरुख इनामदार, दिलीप नाना, परत प्रशांत ड्रायव्हर, हे निगडीवाले आहेत, हे फ्रेंड फ्लोअर चिंचनेरवाले आणि आमचं एक महबूब ग्रुप देवीचा पाडा, हे आमचे पोरं.
हं, हं, हं. गाडीवर ड्रायव्हर कोण होता आज?
आज गाडीवर प्रणव ड्रायव्हर शेंद्रे.
काय म्हणाले ते गाडी सेमी झाल्यावर?
ते काय आमची काय एवढी ओळख नव्हती, याहीच बसवलं ना प्रणव ड्रायव्हरला.
हो.
हां हां, यांच्या नियोजनात बसलेलं,
सेमीला परसू ड्रायव्हरनं गट काढला.
गट काढलं आणि सेमीला ते बसवलं, कारण की प्रशांतची गाडी होती 6व्या सेमीमध्ये.
हं, हं, हं. आता पुढचं नियोजन कसं असणार आहे, आगामी नियोजन?
पुढचं नियोजन शाहरुख जे करेल तसं, वासराला थोडा आराम देऊन पुढचं नियोजन होणार.
हं. चालेल, तुम्हाला पुढच्या वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.